तळेगावमधील अल्पवयीन मुलीवरच्या अत्याचाराच्या घटनेनंतर नाशिकमध्ये निर्माण झालेला तणाव अजूनही काही भागांमध्ये कायम असल्याचं दिसतंय. खबरदारीचा उपाय म्हणून पोलिसांनी सलग तिसऱ्या दिवशी नेट सेवा आणि बस सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. तसंच नाशिकमध्ये दारूची दुकानंही पूर्णपणे बंद ठेवण्यात आली आहेत. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, राज्यमंत्री दादा भुसे, खासदार संभाजी राजे आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी तळेगावमधील पीडित मुलीची भेट घेतली. पीडित मुलीची प्रकृती ठीक असून कुणीही अफवांवरती विश्वास ठेवू नये असं आवाहन सर्वांना करण्यात आलंय.
गेले 2 दिवस जे काही नाशिक जिल्ह्यामध्ये वातावरण जे मी पाहतोय, एक अशांतता जी निर्माण झालेली आहे ती मला वाटतं कोणत्याही समाजाच्या दृष्टीने योग्य नाही आणि ह्या वातावरणाचा फायदा काही समाजकंटक घेत आहेत. राज्य सरकार यांनी खरं वेळेच यासंबंधी विभागानं पाऊल उचलायला पाहिजे होती. विशेष करून ग्रामीण भागामधली जी जाळपोळ झाली त्याच्यामध्ये प्रशासनाकडून वेळीच पाऊल उचलायला पाहिजे होती. काही विपरीत घटना आपल्याला टाळता आल्या असत्या.